प्रिय सरकारी कर्मचारी, तुम्हाला एक विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि इंडियन पीपल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा धक्का, महागाई भत्ता वाढीचा निर्णय पुन्हा लांबणीवर, केव्हा होणार तीन टक्के डीए वाढीचा निर्णय? ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्क्यांवरून त्रेपन्न टक्के केला. तसेच ही वाढ जुलै दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आली. महत्त्वाची बाब अशी की जानेवारी दोन हजार पंचवीस पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणखी तीन टक्क्यांनी वाढणार आहे, म्हणजेच हा भत्ता छप्पन्न टक्के एवढा होणार आहे. याबाबतचा निर्णय हा मार्च दोन हजार पंचवीस मध्ये होळी सणाच्या आधीच घेतला जाऊ शकतो असा दावा केला जात आहे. State employee D A hike news. मात्र राज्य कर्मचाऱ्यांना अजूनही पन्नास टक्के दरानेच महागाई भत्ता मिळत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांनाही जुलै दोन हजार चोवीस पासून त्रेपन्न टक्के महागाई भत्ता लागू करणे अपेक्षित आहे. मध्यंतरी राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय जानेवारी महिन्याच्या अखेरपर्यंत घेतला जाऊ शकतो असे बोलले जात होते. एवढेच नाही तर राज्य शासनाच्या वित्त विभागाने याबाबतचा प्रस्ताव माननीय मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला असून मुख्यमंत्री महोदय लवकरच या प्रस्तावावर निर्णय घेतील आणि याला हिरवा कंदील दाखवतील असे म्हटले जात होते. मात्र राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा निर्णय हा लांबणीवर पडणार असे दिसत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव शून्य तीन टक्के महागाई भत्ता परत लांबणीवर गेला आहे, कारण निधी वितरणामध्ये डीएसाठी तरतूद करण्यात आलेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार महिना अखेर सर्व विभागांना निधीचे वितरण करण्यात येते. यामध्ये राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना वाढीव डीए करिता आवश्यक असणाऱ्या निधीचे वाटप करण्यात आलेले नाही. यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्तासाठी वाट पाहावी लागणार आहे. जानेवारी महिन्यात याबाबतचा निर्णय होणार नाही हे स्पष्ट झाले आहे. महिला व बाल विकास विभागासाठी आवश्यक असणाऱ्या निधीचे वाटपासाठी सर्वाधिक निधीचे वितरण करण्यात आल्याने सध्या निधी शिल्लक नाहीये. म्हणून आता राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना वाढीव महागाई भत्तासाठी पुढील महिन्यापर्यंत वाट पाहावी लागणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के करण्याबाबतचा निर्णय घेतला जाईल आणि राज्य कर्मचाऱ्यांना फेब्रुवारी महिन्याच्या पगारांसोबत महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ दिला जाणार आहे.
हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. इंडियन पीपल चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.